भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांचा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांमध्ये वाद पेटला आहे. याचं कारण आहे सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात असलेला राजाराम बापू पाटील साखर कारखाना हे नाव काढलं गेलं आणि त्या जागी दुसरं नाव लावण्यात आलं, राजे विजयसिंह डफाळे साखर कारखाना. ही घटना रात्रीच्या अंधारात घडली. दुसऱ्या दिवशी सकाळी लोक उठले, कारखान्याच्या कमानीवरचं नाव बदललेलं दिसलं आणि परिसरात एकच खळबळ उडाली. शेतकऱ्यांना वाटलं, आमच्या कारखान्याचं नाव कोणाच्या आदेशाने बदललं? सभासदांची परवानगी घेतली का? इथूनच वादाची ठिणगी पेटली. या घटनेनंतर गोपीचंद पडळकर यांनी उघडपणे मंचावर येऊन आवाज उठवला. ते म्हणाले, हा कारखाना आमच्या जत तालुक्याचा आहे, कारखाना शेतकऱ्यांचा आहे. काही लोकांनी सत्ता आणि राजकीय प्रभाव वापरून कारखाना आपल्याकडे वळवला. आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. कारखाना सभासदांच्या, स्थानिकांच्या मालकीत परत आला नाही तर आम्ही धुराडा पेटू देणार नाही, कारखाना सुरू होऊ देणार नाही. हे ते एक राजकीय लढाईची घोषणापत्र होतं. पडळकरांनी थेट जयंत पाटील यांच्यावर आरोप केला. त्यांनी म्हटलं की कारखाना चालवताना, निर्णय घेताना सभासद आणि स्थानिक शेतकऱ्यांना बाजूला ठेवण्यात आलं. कारखाना चालवा, नफा मिळवा, सगळ्यांना फायदा व्हावा हे असताना हळूहळू निर्णय क्षमता राजकीय गटाच्या हातात गेली. शेतकऱ्यांची भूमिका कागदावर राहिली, प्रत्यक्षात नियंत्रण काही निवडक नेत्यांच्या गटाकडे गेलं. यानंतर जयंत पाटील यांच्यावरही प्रतिक्रिया आली. त्यांनी सांगितलं की नाव बदलणं हे कायदेशीर प्रक्रिया न पाळता झालेलं असून हे एक राजकीय खोडसळपणाचं कारण आहे. कारखाना कोणाचा हे ठरवण्यासाठी नियम आहेत, कायदे आहेत, नोंदी आहेत. कारखाना कोणाच्या भावनेवर चालत नाही, तर तो कायदेशीर चालतो. म्हणजे दोन्ही बाजूंची भूमिका स्पष्ट होते. राजाराम बापू कारखान्याचे नाव अचानक बदलल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. त्याचबरोबर जयंत पाटील यांनी आपलं मत स्पष्ट केलं आहे. तर गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट सांगितलं की हा कारखाना शेतकऱ्यांचा आणि कोणाच्या वैयक्तिक मालकीचा नाही. रात्रीतून राजाराम बापू पाटील साखर कारखाना हे नाव बदलल्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी या गोष्टीला समर्थन दर्शवलं. 2014मध्ये जयंत पाटील यांनी हा कारखाना सुमारे 47 कोटीला विकत घेतला होता. हा कारखाना सहकारमध्ये होता. काही वर्ष तो बंद देखील होता. त्यानंतर जयंत पाटील यांनी हा कारखाना सुरू केला. त्यानंतर गोपीचंद पडळकर यांनी आरोप केला की जयंत पाटील यांनी हा कारखाना कवडीमोल विकत घेतला.
त्यानंतर देखील जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये वाद होताना दिसत आहे. त्याचबरोबर बेकायदेशीर पद्धतीनं राजाराम बापू सहकारी कारखान्याच्या कमानीवरचं नाव बदलण्यात आलं, त्यामुळे देखील आता नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कारखान्याच्या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.